मौजे नांदुर्गा तालुका जिल्हा धाराशिव येथे श्री ज्ञानेश्वरी महाराज अखंड हरिनाम सप्ताह उत्साहात संपन्न झाला. धाराशिव, दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस, मौजे नांदुर्गा तालुका जिल्हा धाराशिव या गावच्या गावकऱ्यांनी श्री ज्ञानेश्वर महाराज अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले होते. या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये नांदुर्गा परिसरातील भजनी मंडळ व प्रवचनकार, कीर्तनकार इत्यादीने आपली सेवा देऊन व सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. आज शेवटच्या दिवशी आज पालखी मिरवणूक काढून काल्याच्या कीर्तनाचा कार्यक्रम सप्ताह समारोप ह भ प ज्ञानेश्वर माऊली महाराज माकणीकर यांनी सेवा सादर केली. यावेळी महादेव पाटील, शुकराज कोळगे, मोहन पाटील, माजी सरपंच वसंतराव मेंढके, दादा गोपाळ पाटील, हनुमंत पाटील, अण्णा डावखरे, तात्या सुसलादे, पोलीस पाटील साहेब, त्याचबरोबर भारतीय दलित ऐक्य कृती समिती महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर रमेश बनसोडे व संत चोखा महाराज मंदिर संस्थानचे सचिव कॉम्रेड जनार्दन वाळवे इत्यादींनी या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सहभाग घेऊन शेवटी महादेव मंदिराच्या परिसरामध्ये गावातील सर्व गावकऱ्यांनी महाप्रसादाने सांगता करण्यात आली.
अखंड हरिनाम ज्ञानेश्वरी पारायणाचा सप्ताह हा चाळीस वर्षाच्या अगोदरपासून वाडवडिलापासून चालू आहे. ती तसंच अखंड आम्ही चालू ठेवलेला आहे. भूकंपामध्ये तेवढा दोन चार वर्ष बंद होता. त्याच्यानंतर नंतर अखंड कोरोनामध्ये एक दोन वर्ष बंद होता. त्याच्यानंतर कंटिन्यू चालू आहे आणि सकाळी सात ते अकरापर्यंत ज्ञानेश्वरीचं पारायण होतंय. त्याच्यानंतर अकरा ते सहा साडे अकरापर्यंत नाश्त्याचा कार्यक्रम असतो. त्याच्यानंतर गाथेचं भजन, त्याच्यानंतर दुपारचं सकाळ जेवण, त्याच्यानंतर चार वाजता प्रवचनाचा कार्यक्रम, पुन्हा सात वाजता हरिपाठाचा कार्यक्रम होतो. त्याच्यानंतर जेवण असते सात ते नऊ. नऊ वाजता कीर्तनाचा कार्यक्रम असतो नऊ ते बारापर्यंत. बाराच्या नंतर ज्या हरिजागराचा कार्यक्रम असतो. ही नित्यनियमानं सात दिवस आणि पहाटे चारला काकडा पण असतो. ही नित्यनियमानं कंटिन्यू सात दिवस पारायणामध्ये चालते कार्यक्रम. हे पूर्ण कार्यक्रम असतात आणि सगळ्या भोवतालच्या सगळ्या भजनी मंडळ आणि गावातले भक्त भाविक, सगळे गावातले सांप्रदायिक लोक यांचे सगळ्याच्या सहकार्याने हा अखंड हरिनाम सप्ताह कार्यक्रम पूर्णपणे आज समाप्त झालेला आहे.
ही
हे तुमच्या गावाचं नाव, तालुका, जिल्हा सांगा.
नांदुर्गा, तालुका जिल्हा धाराशिव.
गावचे नाव नांदुर्गा, तालुका जिल्हा धाराशिव, पोस्ट पोस्ट असणारा करसखेडा आणि सतत हरिनाम सप्ताह ही महादेव मंदिरामध्ये चाळीस.
बर. हा जो कार्यक्रम आहे तो फक्त देवाच्या भक्तांसाठीच आहे का गावाच्या सगळ्या लोकांसाठी आहे?
हो. गावातील सर्व लोकांसाठी, बा बा पंचक्रोशीतील सर्व लोकांसाठी असणारा कार्यक्रम आहे.
ह्या कार्यक्रमाशी तुम्हाला काय माहिती आहे का? तुम्ही गावात येत आहेत का?
हो, गावात.
मग ह्या कार्यक्रमाशी तुम्हाला काय माहिती आहे का?
हो, माहिती आहे की.
सांगा.
कारण आहे, हा जो सप्ताह आहे तो चाळीस पन्नास वर्षापूर्वीपासून, म्हणजे आम्हाला जवळपास जसं कळतंय त्याच्या आधीपासून चालू आहे.
हा
आणि मध्ये थोडं त्या करोनामुळे एक दोन तीन दोन वर्ष बंद होता. त्याच्यानंतर जो चालू आहे तो आता हा सतत चालू आहे. आणि हा फक्त गावासाठीच नाही तर सर्व परिसरातील जे आमच्या भागातील लोक आहेत हे सगळेजण गोळा होतात आणि हा कार्यक्रम असा आनंदाने पार पडतो.
देशासाठी
अं, अं, मी ऐकण्यात आहे तुम्ही सरपंच इथे होतात म्हणून, का सध्या पण आहेत?
हा सध्या बी आहेत म्हणा.
नाही सध्या माझी
बरं, तुमचं नाव आणि पूर्ण तुमचं गावाचं नाव किंवा देवाची माहिती जी आता आपला कार्यक्रम झालेला आहे सप्ताहाचा, त्याची थोडी मा- थोडक्यात माहिती सांगा.
वसंत दत्तू खटके, कारभारी, नांदुर्गा. जुना नाव नांदुर्गा माझं सगळं. आमच्या देवाबद्दल सांगायचं झालं, दोन वर्षाखाली नंदीनं ती
नंदी
पाणी पाणी
मी लातूरला होतो.
पाणी प्राशन केलं
लातूरला आमच्या महाराजाचा फोन आला, आम्ही आलो इथं, त्याच्या सकाळ वाटून आलो. पुन्हा पुन्हा बघितलं तर म्हणजे असं पाणी प्यालेलं अक्षरशः म्हणजे असं जागृत देवस्थान आहे.
नंदीनं आणि असं दोन्ही दोन साळुंका पिंडी जी आहे त्या अख्ख्या जगामध्ये नाही त्या असं.
नाही ते नाही ते नाही असे साळुंक नाही ते या
हा, आणि इतिहासकार म्हणतात की बाबा ही जी दंडकारण्य आहे, पहिल्या सुरू कैलासावरून महादेव पार्वती खाली आल्यावर ही सुरुवात हिथंच आलेली आहे ती पृथ्वीवर ह्या दंडकारण्यात, म्हणून जोडीनं दोन साळुंका पिंड आहेत.
या
अशा जगात बी कुठं काशी रामेश्वरला जावा, कुठं जगात बी नाहीत अशी दोन साळुंका एक सारख्या कुठंच नाही त्या.
नाही नाही शिंगणापूरला बी नाही सर.
शिवपार्वती.
त्याच्यामुळं महादेव, पार्वती, विष्णू, कार्तिक स्वामी, गणपती, नंदी महाराज सगळे एक ठिकाणी आहेत.
सगळं एक ठिकाणी.
त्याच्यामुळे ह्या देवस्थानाचं महत्व आहे. आणि गाव भूकंपामध्ये वरी गेल्यामुळे जरा महत्व कमी झाले.
शेवटची कीर्तनाची सेवा संत मारुती महाराजांचे चिरंजीव ज्ञानेश्वर महाराज माकणीकर यांची आज सेवा त्यांची आहे.